नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण महाराष्ट्रातील सर्व हरभरा बाजारभाव बघणार आहोत. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील किती बाजारभाव आहे हरभऱ्याचे ते या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आता आपण बाजारभावाविषयी घेणार आहोत. तर बघू शकता की बाजारभाव किती आहे. तर पुणेमध्ये आहे सात हजार नऊशे रुपये, माजलगावमध्ये आहे पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, चंद्रपूरमध्ये आहे पाच हजार सहाशे पासष्ट रुपये. तर आपण बघू शकता राजुरामध्ये आहे पाच हजार सहाशे तेवीस रुपये, बारामतीमध्ये आहे पाच हजार आठशे आठशे रुपये, जळगावमध्ये आहे पाच हजार आठशे रुपये. तर तुमच्या भागामध्ये किती बाजारभाव आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बारामतीमध्ये आहे पाच हजार आठशे रुपये, जळगावमध्ये आहे पाच हजार पाचशे रुपये, जळगावमध्ये आहे पाच हजार पाचशे रुपये, जळगाव मसामतमध्ये आहे पाच हजार तीनशे रुपये, चिखलीमध्ये आहे पाच हजार पन्नास रुपये, वाशिममध्ये आहे पाच हजार सहाशे रुपये, वाशिम अनशिंगमध्ये आहे पाच हजार सहाशे रुपये, अमळनेर आहे पाच हजार आठशे रुपये, मलकापूरमध्ये आहे पाच हजार पाचशे ऐंशी रुपये, सोलापूरमध्ये आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे पाच हजार सहाशे एकावन्न रुपये, जालनामध्ये आहे पाच हजार नऊशे रुपये, तुळजापूरमध्ये आहे पाच हजार सहाशे रुपये, धुळेमध्ये आहे पाच हजार सहाशे रुपये, बीडमध्ये आहे पाच हजार दोनशे रुपये, जिंतूरमध्ये आहे पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, तेल्हाऱ्यामध्ये आहे पाच हजार नऊशे चाळीस रुपये, वरोरा शेगावमध्ये आहे पाच हजार सहाशे रुपये, अंबाबाई अंबाबाईजवळ आहे पाच हजार सहाशे रुपये, निलंगामध्ये आहे पाच हजार सातशे रुपये, चाकूरमध्ये आहे पाच हजार आठशे तेहतीस रुपये, मुरुममध्ये आहे सहा हजार दोनशे रुपये. तर बघू शकता तुमच्या भागामध्ये किती भाव आहेत कमेंटद्वारे जरूर कळवा. अमरखेडमध्ये आहे सहा हजार शंभर रुपये, अमरखेड डांकेमध्ये आहे सहा हजार शंभर रुपये, भद्रावतीमध्ये आहे पाच हजार सहाशे पंचवीस रुपये, जालन्यामध्ये आहे पाच हजार पाचशे पंचवीस रुपये, अकोल्यामध्ये आहे सहा हजार साठ रुपये, अमरावतीमध्ये आहे पाच हजार नऊशे रुपये. तर हे भाव सर्वसाधारण भाव आहे. तर लासलगाव निफाडमध्ये आहे पाच हजार चारशे नव्याण्णव रुपये, यवतमाळमध्ये आहे पाच हजार सहाशे पाच रुपये, परभणीमध्ये आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये, नागपूरमध्ये आहे पाच हजार सातशे एकोणसत्तर रुपये, हिंगणघाटमध्ये आहे पाच हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, मुंबईमध्ये आहे आठ हजार दोनशे रुपये, मूर्तिजापूरमध्ये पाच हजार आठशे पंधरा रुपये, वणीमध्ये पाच हजार पाचशे पन्नास रुपये, सावनेरमध्ये पाच हजार पाचशे पन्नास रुपये, देऊळगाव राजामध्ये पाच चार हजार पाचशे रुपये, मेहकरमध्ये पाच हजार सहाशे रुपये, कर्जतमध्ये अहमदनगर सहाशे पाच हजार सहाशे रुपये, नांदगावमध्ये आहे पाच हजार दोनशे पंचवीस रुपये, शेनगावमध्ये आहे पाच हजार दोनशे रुपये, कटोलमध्ये आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये, पुलगावमध्ये आहे पाच हजार चारशे पंचेचाळीस रुपये, तर शेलूमध्ये आहे हे पाच हजार सहाशे रुपये. तुमच्या भागामध्ये किती भाव आहे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा.
पद्मनीमध्ये आहे पाच हजार आठशे चाळीस रुपये. तर तुमच्या भागामध्ये किती भाव आहे हरभऱ्याचे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.